सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेमुळे अभिनेत्री titeeksha tawdeला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली. या मालिकेत अभिनेत्री titeeksha tawde व अभिनेता अजिंक्य ननावरे म्हणजे नेत्रा अद्वैत या जोडीला प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं. तर ऐश्वर्या नारकर यांच्या नकारात्मक भूमिकेलाही प्रेक्षक प्रतिसाद देताना दिसत आहेत. एकूणच या रहस्यमय अशा कथेवर प्रेक्षक भरभरून प्रेम करताना पाहायला मिळत आहेत. या मालिकेमुळे नेत्रा म्हणजेच अभिनेत्री तितीक्षा चर्चेत आली आहे. तितीक्षाचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. सोशल मीडियावरही तितीक्षा बऱ्यापैकी सक्रिय असते. नेहमीच ती काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहते. काही दिवसांपूर्वी तितीक्षा तिच्या खऱ्या आयुष्यातील लग्नामुळे चर्चेत आली. तितीक्षाने अभिनेता सिद्धार्थ बोडकेसह लग्नगाठ बांधली. तितीक्षा व सिद्धार्थ यांनी अगदी शाही थाटामाटात लग्न केलं. त्यांच्या लग्नातील अनेक फोटो व व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाले. लग्नानंतर तितीक्षा सिद्धार्थसह राहत असून तिच्या नव्या घराची झलक तिच्या एका व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे. तितीक्षाने तिच्या यूट्यूब चॅनलवरून तिच्या माहेरच्या घराची झलक दाखवली होती. लग्नानंतर पहिल्यांदाच लेक व जावई घरी आल्याने तितीक्षाच्या आईबाबांनी दोघांचं अगदी जंगी स्वागत केलं. याशिवाय तितीक्षाने तिच्या रोजच्या जीवनक्रमाविषयी एक व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये तितीक्षा सध्या राहत असलेल्या घराची झलक पाहायला मिळाली. या व्हिडिओमध्ये तितीक्षाचं घर पाहायला मिळालं असून ते अगदी नीटनेटकं आहे. तितीक्षाने तिचं घर सजवलं असून अगदी सुटसुटीत ठेवलं आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीही त्यांच्या लिव्हिंग रूममध्ये दिसत आहे. तर त्या शेजारी दोघांची फोटो फ्रेम पाहायला मिळत आहे. शिवाय लिव्हिंग रूममधील लॅम्पने लक्ष वेधलं आहे. चप्पल ठेवण्यासाठी त्यांनी खास खणही तयार करून घेतला आहे. याशिवाय अत्यंत साधं असं किचनही पाहायला मिळालं. किचनमधील पाण्याच्या माठाने साऱ्यांचंच लक्ष वेधलं. आजकाल फार कमी घरांमध्ये माठ पाहायला मिळतो.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.